नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एकंदरीत जर बघितलं तर राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. या मतदारसंघाचा निकाल 23 तारखेला लागणार आहे. आपल्यासोबत आहे ज्येष्ठ सकाळचे पत्रकार राजेंद्र पाटील. आपण त्यांच्यासोबत थेट बोलणार आहेत. ह्या एकंदरीत मतदारसंघामध्ये काय होऊ शकतंय आणि नेमका त्यांचा अनुभव आणि त्यांचा अंदाज नेमका काय आहे.
नमस्कार. राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार प्रकाश अबिटकर यांनी विकास कामांच्या जोरावर आणि थेट जनतेच्या पाठबळावर या निवडणुकीत उतरले आणि दुसरीकडे माजी आमदार के पी पाटील हे आघाडीचे उमेदवार म्हणून सामोरे जात असताना सगळ्या नेत्यांची मोठ बांधून या निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. एकीकडे पूर्ण राजकीय ताकद आणि दुसरीकडे जनशक्ती असा प्रवाह ह्या निवडणुकीत दिसून आला. के पी पाटील यांनी आपला प्रभाव दाखवत असताना सुरुवातीला उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रकाश अबिटकर यांनी काढलेली शक्तिप्रदर्शनाची रॅली ह्याला शह देण्यासाठी आदमापूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा घेतली. या सभेचा प्रभाव एवढा छान झाला की त्यांना ते मार्केटिंग करता आलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी थेट सतेज पाटलांच्या पाठीवर हात ठेवून हा मतदारसंघ आता तुमच्या ताब्यात दिला आहे. ही जी भूमिका घेतली हा संदेश काँग्रेस लॉबीमध्ये एवढा प्रभावीपणे ठरला की तिथून यंत्रणा थोडीशी गतिमान झाली आणि के पी पाटलांच्या बाजूने वारं फिरलं. इतकंच नाही तर प्रकाश अबिटकर यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कामं करत असताना सर्वसामान्याला केंद्रबिंदू ठेवून समोर ठेवून थेट त्यांच्याशी जवळीक साधली. याचं शल्य कुठंतरी प्रत्येक गावातल्या नेत्यांना जाणवत होतं, कारण थेट आमदारांशी संपर्क ठेवणं नेतृत्वाला पसंत पडत नाही आणि ह्यातून थोडंसं ईर्ष्या निर्माण झाली आणि विरोध करायचा ही भूमिका तयार झाली. दुसरीकडे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका याचा जर विचार केला तर आपल्याला पक्षश्रेष्ठींच्याकडे उद्या आज ना उद्या जावं लागेल, त्यासाठी मताचा आकडा दाखवावा लागेल. याच्यासाठी थोडी भूमिका कठोर पक्षीय पातळीवर झाली आणि याचा परिणाम म्हणजे के पी पाटलांचं पारडं सुरुवातीला जड झालं. नंतर अबिटकर यांनी प्रचारसभांच्यामधून आपली विकास कामाची धडाडी आणि जनसंपर्क याची भूमिका स्पष्टपणे मांडली. आता विषय असा आहे की मतदानही उत्स्फूर्त झाले, लोकांच्यामध्ये भावना पण स्पष्ट आहेत. के पी पाटलांच्या बाजूने प्रचारामध्ये यंत्रणा खूप चांगली होती, नेते सगळे उत्साहाने कार्यरत होते, पण दुसरीकडे जनता बोलत नव्हती. ज्यावेळी जनता बोलत नसते त्यावेळी त्याच्या मनात काय आहे समजत नाही. त्यामुळं नेत्यांचा करंट जरी के पी पाटलांच्या बाजूने असला तर अंडर करंट जर स्ट्रॉंग असेल तर कदाचित प्रकाश आंबेडकरांना ते बाजू उचलून धरू शकतात आणि करंट जर प्रभावीपणे ठरला तर या निवडणुकीमध्ये के पी पाटील ही बाजू मारू शकतात. अत्यंत काटाजोड आणि निकराची ही लढत आहे. एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या डोळ्याकडे विचार ठेवून आणि पक्षीय पातळीवरचे बलाबल लक्षात घेऊन के पी पाटील हे मुसंडी मारते यशस्वी होतात की विकास कामांच्या जोरावर प्रकाश अबिटकर पुन्हा ट्रिक करतात हे आत्ता तरी सांगणे कठीण आहे. कारण खरंच वस्तुस्थिती अशी आहे, वरवरचा दिसणारा प्रभाव आणि अंतर्गत अंतर्मनातील लोकांची भूमिका ही या निवडणुकीत स्पष्ट होईल असं मत आहे.
एकंदरीत जर आपल्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर तिहेरी लढत झालेली आपल्याला पाहावयास मिळते आणि छोटे मोठे पक्ष असतील, मनसेसारखा उमेदवारसुद्धा आपल्या या रिंगणामध्ये होता. जर तिहेरी लढत असेल आणि छोट्या मोठ्या पक्षांची जर मतं धरली तर कोण कितपत मतं घेऊ शकते आणि त्याचा फायदा आणि तोटा नेमका कुणाला आणि कसा होऊ शकतोय?
आता इथं स्पष्ट अशी दुरंगी लढत आहे आणि तिसरी तिरंगी लढत म्हणायला माजी संचालक जिल्हा बँकेचे ए वाय. पाटील हे या रिंगणात उतरलेत. त्यांचं मत आहे की सातत्यानं माझ्यावर अन्याय झाला आणि यावेळेला काही करून मी निवडणुकीला उभारणार म्हणून त्यांनी बंडाचा पवित्रा घेतला. त्यांचा एक भूमिका अशी होती की राधानगरी तालुक्यातील एक नेता हे म्हणून मला ह्या लोकात जनमानसातून राधानगरीचा एक उमेदवार आमदार करावा ही भूमिका त्यांची होती. पण त्यांचा तो फॉर्म्युला लोकांच्या पचनी पडल्याचं दिसत नाही. पण ते नेमके कुणाची मतं खाणार याचाही अंदाज बांधता येत नाही. कारण मागं ज्यावेळी नाराज होते त्यावेळी त्यांचे काही कार्यकर्त्यांना आबिटकरांना सहकार्य झालं आणि ते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्यांचं साहजिकच के पी पाटलांनाही पारडं झालं. मी यावेळी ते कुणाची मतं घेणार आणि कुणाचा बँड वाजवणार हे या निवडणुकीच्या निकालानंतर क्लिअर होईल.
आपण जरी क्लिअर सांगितलं तर सध्याच्या घडीला कुणाचं पारडं जड आणि 23 तारखेला गुलाल कोण लावू शकते असं आपल्याला ठाम वाटतंय?
आता काटा जोडला आहे, प्रचंड अत्यंत काटाजोड लढत आहे. एकीकडे तुम्हाला मगाशी सांगितलं तसं की नेते एका बाजूला आहेत, नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, त्यांना प्रकाश आंबेडकरांचं थेट जनतेशी असलेलं नातं हे पचनी पडलेलं नाही, त्यामुळं सगळी ताकद वापरून ज्या त्या गावात आपली मतं दाखवायसाठी नेत्यांनी कस मांडलं आहे, ते जर यशस्वी झाले तर के पी पाटील निवडून येऊ शकतात. आणि जनतेच्या मतातली लोकांच्या मनातली सुप्त लाट आहे, लाडकी बहीण, नवमतदार यांनी जर अंडरकरंट दिला तर आमदार प्रकाश अबिटकर यांचंही पारडं 100% अंतर्गता दृष्टीने जड होऊ शकते. इथं काटाजोड लढत आहे, निश्चितपणे असं सांगता येत नाही की हीच व्यक्ती निवडून येईल.
आपण सध्या आहोत राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा राधानगरी धरणावरती. आपल्यासोबत आहेत दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार शशिकांत बैलकर सर. काय सांगाल, एकंदरीत कशी लढत झाली आणि काय कुणाचं पारडं जड आहे या मतदारसंघामध्ये?
नमस्ते. कालच मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. एकूणच मतदानाच्या निवडणूक लागलेल्यापासून आज कालपर्यंत अतिशय चुरशीची ही झालेली निवडणूक आपल्याला पाहायला मिळाली.
सुरुवातीला उमेदवार कोण आबिटकर यांच्या विद्यमान आमदार प्रकाश अबिटकर यांच्या विरोधात कोण असणार अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि मग तिकीट वाटपातला घोळ, कोणत्या पक्षातून कुणाला उमेदवारी द्यायची आणि मेहुण्या पाहुण्यांच्यामध्ये लागलेली ईर्ष्या याचा काही अंदाज येत नव्हता. सुरुवातीच्या टप्प्यात ए वाय पाटील आघाडीवर होते, तर नंतरच्या टप्प्यात के पी पाटील यांना उमेदवारी मिळाली. आणि गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचा बालेकिल्ला आणि हा मतदारसंघ असलेला, तर शिवसेनेनं अखेर या मतदारसंघावर ताबा घेतला आणि विद्यमान आमदार शिंदे गटाचे शिवसेनेचे प्रकाश अबिटकर यांच्या विरोधात uddhav thackeray गटाचे शिवसेनेचे माजी आमदार के पी पाटील यांना उमेदवारी मिळाली आणि अखंड राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा शिवसेना पक्षाने ताबा घेतला. आणि मग तेव्हापासून या निवडणुकीकडे लक्ष लागून होतं. प्रकाश अबिटकर यांनी केलेली विकास कामं आणि त्या विकास कामांच्या माध्यमातून वाड्या वस्त्यांच्यापर्यंत आणि तरुणांच्या मनावर अधिराज्य त्यांनी गाजवलेलं होतं. तरुणांची फळी त्यांच्यासोबत आहे. आत्तापर्यंतच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्या नेत्याशी हाताला धरून निवडणुका जिंकल्या असं काहीसं दिसत नव्हतं. त्यांची एकूणच मदार तरुणांच्यावर आणि थेट मतदारांच्यावर होती. वाड्या वस्त्यावरील तरुणांचा मतदारांशी त्यांचा असलेला थेट संपर्क आणि प्रचंड अशी हिमालयासारखी उभा केलेली विकास कामं आणि त्यातच महिलांना लाडकी बहीण योजना ही सुद्धा काही अंशी प्रभावी ठरली. आणि एकूणच ह्या योजना महिलांच्यासाठी दिलेली ती लाडकी बहीण योजना, केलेली विकास कामं आणि लोकांच्यामध्ये सातत्यानं असलेला संपर्क ही आबिटकर यांची जमेची बाजू दिसते. आणि दरम्यानच्या काळात 10 वर्षाच्या काळामध्ये आमदार के पी पाटील यांच्याकडे एकच प्रभावी माध्यम राहिलं म्हणजे बिद्री सहकारी साखर कारखाना. आणि त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून जनतेशी ते कितपत पोहोचले किंवा त्यांचा जनतेशी किती संपर्क आला हा सुद्धा एक थोडासा संशोधनाचा विषय आहे. राधानगरी हा भाग एकूणच दूधगंगा आणि भोगावती काठाचा विचार केला तर एका बाजूला आहे. आणि मग ऊस तोडणीच्या निमित्तानं थोडीशी शेतकऱ्यांचा ऊस जाण्यासाठी झालेला विलंब, शेतकऱ्यांची झालेली अडचण ह्यासुद्धा बाबी थोड्याशा के पी पाटलांच्या दृष्टीनं त्यांना विचार करायला लावणारे आहेत. आणि शेतकऱ्यांची सातत्याने ओरड होती आणि ऊस तोडणी झालेला तो विलंब आणि इकडं एका बाजूला आबिटकर यांनी केलेली कामं, अशा या गर्तेत सापडलेली ही निवडणूक. आणि त्यातच ऐनवेळी ए वाय पाटील यांची महत्त्वाकांक्षा आमदार होण्याची कधी दडून राहिलेली नाही. अनेक वेळा त्यांच्यावर सातत्यानं थांबा थांबा असं करून दाबलं गेलेलं आणि त्याच्यातून त्यांना मग आपली महत्त्वाकांक्षा दाखवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर प्रेशर आणल्यामुळे त्यांना ही निवडणूक लढवावी लागली आणि मग तिसरी उमेदवारी त्यांची आणि एकूणच ही तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळाली.
ए वाय पाटील साहेबांनी सुद्धा राधानगरी तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये असलेला संपर्क, सेवा संस्था, सहकारी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी केलेली लोकांची कामं, सांभाळलेले गट, निर्माण केलेले नेतृत्व हे सुद्धा त्यांची जमेची बाजू आहे. आणि त्यामुळं राधानगरी आणि काही अंशी भुदरगड आणि आजरा तालुक्याच्या एका जिल्हा परिषद मतदारसंघातील काही माणसं आणि मतं त्यांच्या बाजूनं थोडीशी आहेत आणि बऱ्यापैकी ते मतदान घेतील. आणि मग ह्या मतांचा फायदा नेमका आबिटकरांना होणार की के पी पाटलांना होणार की हे निकालानंतर कळेल.
आता सर, तुम्ही आबिटकर साहेबांच्या जमेच्या बाजू तुम्ही सांगितल्या, तशा के पी साहेबांच्या सुद्धा काही जमेच्या बाजू आहेत का आणि त्यांना त्या विजयापर्यंत जाण्यात पण त्यांच्या म्हणजे ते विजयापर्यंतच पोचू शकतात का?
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे उद्धव ठाकरेंची झालेली सुरुवात प्रचारसभेची आदमापुरातून झाली आणि त्या प्रचारसभेमध्ये मिळालेला प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि तिथं थोडीशी त्यांनी त्या प्रचार यंत्रणेवर किंवा मतदान राधानगरी विधानसभा मतदारसंघावर मिळवलेली पकड ही त्यांची पहिली जमेची बाजू. दुसरी जमेची बाजू म्हणजे 10 वर्षाच्या पाठीमागच्या काळामध्ये ते आमदार होते. त्या आमदारीच्या काळामध्ये सगळा कारभार ए वाय पाटील बघत होते आणि छोटे मोठे नेतृत्व त्यांना मानत होते आणि त्यांचा काही अंश असलेला त्यांच्याशी असलेला संपर्क कमी, पण ए वाय पाटलांशी असलेला संपर्क अधिक, कारण हे मेहुणे पाहुणे असल्यामुळं राधानगरीचा आमदार के पी पाटलांच्या काळामध्ये सर्वाधिक कारभार ए वाय पाटील साहेबांच बघत होते. त्यामुळे के पी पाटलांना इकडे बघायला लागत नव्हतं. पण आता त्यांनी स्वतः के पी पाटलांच्यापासून फारकत घेतल्यामुळं थोडंसं त्यांची ती तोट्याची बाजू आहे. आणि आत्ता काँग्रेस एकवटलं इथं काँग्रेस पक्षाचा उमेदवार जरी नसला तर आघाडीतून uddhav thackeray गटातून के पी पाटलांना उमेदवारी मिळाल्या आणि प्रकाश आबिटकरांचं नामहरण करावं अशी त्यांची मनीषा असल्यामुळे हे सगळे काँग्रेस नेतृत्व एकवटलेलं आहे. पण मतदार जे आहेत ते काँग्रेस नेतृत्वाच्यापर्यंत किती राहिलं आहे आणि त्या पक्षा नेतृत्वाचं किती मानलं आहे ह्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे उद्याचा निकाल.
बंडखोरी करत AY साहेबांनी अपक्ष उमेदवारी केली. त्यांचं जे मतांकन होईल त्याचा नेमका फायदा कोणाला होईल आणि त्यांनासुद्धा विजयापर्यंत पोचता येईल का, आणि जर नाही पोचता आलं तर ते कोणाची मतं घेऊ शकतात? AY एकीकडून बोललं जाते की आबिटकरांची मतं AY साहेब खातील आणि एकीकडून बोललं जाते की KP साहेबांची मतं AY साहेब खातील. आपला नेमका अंदाज कसा आहे?
मुळातच ह्या 10 वर्षामध्ये आबिटकर साहेबांनी वेगवेगळ्या गावाच्यामध्ये विकास कामाचा जो निधी दिला आहे तो मतांचा विचार करून मुळात दिलेला नाही. ह्या गावातून मला किती मतं मिळतील आणि त्या प्रमाणात मी निधी देतो आहे काय, हे एक झालं. दुसरी गोष्ट ए वाय पाटलांच्या बाबतीत म्हटलं तर ए वाय पाटीलसुद्धा बऱ्यापैकी मतं घेणार हे नक्की. आणि ज्याच्याही पुढं त्याचा तोटा नेमका असा मला वाटते के पी पाटलांना होईल थोडासा.
त्याचा नेमका तोटा आणि फायदा कसा होईल?
याचं कारण असं की के पी पाटील आणि ए वाय पाटील गेल्या अनेक वर्षे एकत्र राजकारण करतात आणि राधानगरी तालुक्यातली जी काही माणसं आहेत ती के पी पाटलांनाही मानणारी आहेत आणि ए वाय पाटलांनाही मानणारी आहेत. आणि मग आता स्वतः उमेदवार ए वाय पाटील असल्यामुळं आणि राधानगरीतले उमेदवार असल्यामुळं आणि हे दोन्ही उमेदवार भुदरगड तालुक्यातले आहेत, के पी पाटील दोन्ही विद्यमान उमेदवार जे आहेत ते भुदरगड तालुक्यातले आहेत, त्यामुळं थोडासा तालुक्यातला उमेदवार म्हणून पूर्वी एकत्र असलेली के पी पाटलांची आणि ए वाय पाटलांना मानणारा मतदाराचा वर्ग आहे तो कदा ए वाय पाटलांच्या बाजूने झुकणार आणि त्यामुळं असं साधारणपणे असं वाटते की तीच मतं जर ए वाय पाटलांना मिळाली तर साधारणपणे के पी पाटलांचं मताधिक्य थोडंसं घटेल असं या ठिकाणी या निमित्तानं वाटते.
आपल्यासोबत आहेत दैनिक तरुण भारतचे ज्येष्ठ व अनुभवी पत्रकार महेश तिरवडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून एकूणच या इलेक्शन बाबतचा अंदाज जाणून घेणार आहोत. काय सांगाल या इलेक्शन बाबत?
राधानगरी तालुका हा दुर्गम वाड्यावस्तीतील असून 98 महसूल गावे आणि मग इतर वाड्यावस्ती आहेत. एकंदरीत प्रकाश अबिटकर यांनी गेल्या 10 वर्षात केलेली जी गावं आहेत त्या अनुषंगानं असं कोणतंही गाव राहिलेलं नाही त्या ठिकाणी विकास निधी पोचलेला नाही. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगू, राधान तालुक्यात सावर्डे पाटणमध्ये हाळ म्हणून एक गाव आहे, ते बहुतेक राधान तालुक्यातल्या लोकांना पण माहिती नाही आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 101 मतदानाचं गाव आहे. ज्या राधानगरी तालुक्यातल्या लोकांना ते गाव कुठं आहे ते देखील माहिती नाही. त्या तिथपर्यंत जाऊन आबिटकर सरांनी त्या ठिकाणी विकास निधी केलेला आहे. त्या दृष्टीनं आत्ताच्या घडीला काय मतदार करतील हे उद्याच्या 23 तारखेलाच कळेल.
आपलं एकूणच कसं अंदाज आहे की बाबा के पी साहेबांच्या कोणत्या जमेच्या बाजू असू शकतील या निवडून येण्यासाठी, आबिटकर साहेबांच्या कोणत्या जमेच्या बाजू असू शकतील?
के पी साहेबांच्याकडे आता पूर्ण काँग्रेस लॉबी आहे. 2004 नंतर राधानगरी तालुक्यात काँग्रेसचं चिन्ह नाही आहे. त्यानंतर 2004 ते 14पर्यंत राष्ट्रवादीच्या तिकिटावर के पी पाटील निवडून आले होते. 14 ते 19 विद्यमान आमदार प्रकाश अबिटकर आहेत. गेल्या 10 वर्षातली 2004 ते 14 या काळात बऱ्याच अंशी के पी साहेबांनी कामे केलेली आहेत, परंतु त्यांची सूत्र काही ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीच्या हातात असल्यामुळे थोडासा या मतदारसंघाकडे त्यांचे राधान तालुक्यात पूर्ण दुर्लक्ष झाले. त्यामुळं उद्याच्या भविष्यात काय मतदार रिस्पेक्ट करतील हे येणारा काळच ठरेल.
राधानगरी, भुदरगड आणि आजरा मतदारसंघात काँग्रेसची मतं जास्त असल्यामुळे बंटी साहेबांचा हात या मतदारसंघावरती पाहायला मिळाला, ते कितपत सक्सेस ठरू शकते?
बंटी साहेब आता नेते काय करतात आता हे उद्याचा काळच ठरवेल, कारण का जनता एका बाजूला आहे, नेते एका बाजूला आहे, काय होणार हे कळत नाही. राहिला प्रश्न 9 मतदार, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून 65 वर्षावरील नागरिकांना जवळजवळ राधान तालुक्यातून 20 एक 21 हजार ज्येष्ठ नागरिकांना 3-3 हजार रुपये वैद्यकीय उपचारासाठी किंवा वस्तू खरेदी करण्यासाठी दिलेले आहेत. त्याचा प्रभाव विद्यमान आमदारांना कसा पडतो हे येणाऱ्या काळातच आपल्याला दिसणार आहे.
एकंदरीत आपण विचार केला तर या आपल्या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत झाली. कसं कुणाला कितपत मताधिक्य मिळेल असं आपण ठाम सांगू शकता की कोण निवडून विजयापर्यंत पोहोचेल, 23 तारखेला गुलाल कुणाचा असू शकतो असं आपल्याला ठाम वाटतंय?
नाही, असं काय अजून काय तसं काय नक्की काय सांगता येत नाही. जनमताचा कौल शेवट नेते आणि जनता अशा पद्धतीने आता सध्याचं चित्र आहे. आता माजी आमदार के पी पाटील यांच्याबरोबर बऱ्याचशा घडीला नेते असल्याचे सध्याचे चित्र आहेत आणि विद्यमान आमदारांच्याकडे जनता असल्याचे चित्र आहेत. परंतु नेते कितपर्यंत राबल्यात किंवा जनता आंबेडकरांना कितपर्यंत सहाय्य करते, साधारण 19-20 अशा पद्धतीचा हा फरक आहे. त्यामुळं भविष्यात काय होईल आणि ए वाय पाटलांचा मतदान जे ए वाय पाटलांना जे होणारं मतदान आहे की कुणाला कुणाच्या पत्ती पडेल हे आता 23 तारखेलाच कळणार आहे.
आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार बैलकर सर तसेच तिरवडे सर. यांनी असं सांगितलं की ही एकदम राधानगरी भुदरगड आणि आजरा मतदारसंघातील लढत ही एकदम काटाजोड लढत अशी पाहायला मिळाली ह्यावेळी. असं क्लिअर कोणाला सांगू शकत नाही की कोण निवडून येईल याच्यामध्ये. तर ज्येष्ठ पत्रकारांच्या सोबत आपण चर्चा केली, त्यांना आपण पाहतोय पेपरमध्ये नाव पाहतोय आपण बैलकर सर, तिरवडे सर, पण नेमके कोण असतात ते पडद्यापाठीमागचे कलाकार असतात, कारण पेपरमध्ये तर त्यांचा फोटो येत नसतोय, त्यामुळे नावच आपण त्यांचं बघतोय. पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना क्लिअर कोण आहेत तिरवडे सर असतील नाहीतर बैलकर सर असतील, हे कोण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलं. धन्यवाद.